श्री स्वामी समर्थ मित्रांनो, संध्याकाळच्या वेळी चुकूनही करू नका या चुका. लक्ष्मी आल्या पावली निघून जाईल आणि घरात गरिबी आणि दारिद्र्य कायमचे वास करेल. वास्तुशास्त्रात, अगदी अध्यात्मशास्त्रात देखील सूर्यास्ताला एक विशेष स्थान आहे, कारण ही वेळ म्हणजे संधिकाळ, एक अशी वेळ जेव्हा दिवसा आणि रात्रीचा संगम होतो. या वेळेला वातावरणात देवतेंचा संचार असतो, पण त्याच वेळी नकारात्मक शक्ती देखील सक्रिय होतात. जर या वेळेला आपण चुकीचं काही केलं तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. अधिक माहिती पाहण्याआधी, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांमध्ये शेअर देखील करा. शिवकृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. नंबर एक, सूर्यास्ताच्या वेळी अंघोळ करणं. संध्याकाळी अंघोळ करणं आपल्या शरीराच्या ऊर्जेच्या प्रवाहावर परिणाम करू शकतं. या वेळेला अंघोळ केल्याने शरीरातील उष्णता कमी होते आणि त्यामुळे थंडी, सर्दी यासारख्या आजारांची शक्यता वाढते. तसेच या वेळेला अंघोळ केल्याने मानसिक अस्थिरता देखील निर्माण होऊ शकते. नंबर दोन, संध्याकाळच्या वेळी झोपणे. संध्याकाळी झोपणं हे शरीराच्या नैसर्गिक घड्याळाशी विसंगत आहे, पण या वेळेला झोपल्याने रात्रीची झोप बाधित होते आणि त्यामुळे शरीरातील ऊर्जा कमी होते. तसेच या वेळेला झोपल्याने आलस्य वाढते आणि कार्यक्षमता कमी होते. नंबर तीन, सूर्यास्ताच्या वेळी भांडण करू नये. संध्याकाळी भांडण केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. या वेळेला शांतता आणि सकारात्मक आवश्यकता सकारात्मकता आवश्यक असते, पण भांडणामुळे वातावरण दूषित होते आणि त्यामुळे मानसिक तणाव वाढतो. नंबर चार, सूर्यास्ताच्या वेळी अन्न बनवू नये. या वेळेला अन्न बनवल्यास ते अन्न पचायला कठीण होऊ शकतं. तसेच या वेळेला अन्न बनवल्यास त्यात नकारात्मक ऊर्जा मिसळू शकते, ज्यामुळे आरोग्यावर परिणाम होऊच शकतो. नंबर पाच, दिवा न लावता घरात बसणं. संध्याकाळी दिवा न लावल्यास घरात अंधार पसरतो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. दिवा लावल्याने घरात प्रकाश आणि सकारात्मकता येते, ज्यामुळे मानसिक शांतता मिळते.
नंबर सहा, सूर्यास्ताच्या वेळी केस विंचरणं. संध्याकाळी केस विंचरणं टाळावं. या वेळेला केस विंचरणं केल्याने नकारात्मक ऊर्जा अधिक सक्रिय होते आणि त्यामुळे मानसिक अस्थिरता निर्माण होऊ शकते. तसेच या वेळेला केस विंचरणं केल्याने केस गळती देखील वाढू शकते. नंबर सात, सूर्यास्तानंतर देवघर बंद ठेवणं. संध्याकाळी देवघर बंद ठेवणं टाळावं. या वेळेला देवघर उघडं ठेवून दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. देवघर बंद ठेवल्यास देवतांची कृपा कमी होते आणि त्यामुळे घरात अशांती वाढते. नंबर आठ, सूर्यास्तानंतर उधारीचं काम करणं बंद करा. या वेळेला उधारीचं काम केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकतं. संध्याकाळी पैसे उधार दिल्यास ते परत मिळण्याची शक्यता कमी होते आणि त्यामुळे आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकतात. नंबर नऊ, सूर्यास्ताच्या वेळी कोणत्याही मृत व्यक्तीची आठवण काढणं. या वेळेला मृत व्यक्तींची आठवण काढल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला त्रास होऊ शकतो आणि घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर दहा, संध्याकाळी घर झाडणं. संध्याकाळी घर झाडल्यास घरातून लक्ष्मी निघून जाते असं मानलं जातं. या वेळेला घर झाडल्याने सकारात्मक ऊर्जा बाहेर निघते आणि त्यामुळे घरात अशांती वाढते. रात्री मिठाला काय म्हणावं आणि त्याचं रहस्य काय आहे? रात्री मीठ उघड उघडं ठेवणं किंवा कुणाला मीठ मागणं हे टाळावं. पण मुख्यतः रात्री मीठ वापरताना किंवा देताना मीठ हा शब्द वापरायचा नसतो, त्याऐवजी सौम्य किंवा स्वाद असं म्हणावं. कारण रात्री मिठाला निगेटिव्ह शक्ती आकर्षित करण्याची क्षमता असते. मीठ म्हणजे पृथ्वी आणि जलतत्वांचं मिश्रण, जे रात्री असंतुलित होतं. रात्री मीठ देणं म्हणजे आपल्या घरातून शक्ती दुसऱ्याच्या घरी जाऊ देणं. यावर उपाय म्हणजे रात्री कुणी मीठ मागितलं तर थोडं सौम्य हवं होतं का असं विचारा. मीठ वापरल्यावर त्याचं भांडं झाकून ठेवा. आठवड्यातून एकदा मीठ आणि लवंग यांचा धूप करा. याने घरात नकारात्मकता दूर होते. मित्रांनो, सूर्यास्त ही वेळ अत्यंत सुंदर पण नाजूक आहे. यावेळेस केलेल्या कृती आपल्या जीवनात शांती, सौख्य, संपत्ती आणि आरोग्य घेऊन येऊ शकतात किंवा त्याच वेळेस केल्या गेलेल्या चुकांमुळे दारिद्र्य, अशांती आणि संकट देखील येऊ शकतात. ही दहा कामं टाळा आणि रात्री मिठासंदर्भातील गूढ नियम पाळा. यामुळे तुमचं घर, तुमचं मन आणि तुमचं नशीब दोन्ही प्रकाशमान होईल.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर देखील करा. धन्यवाद.